नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदिया भंडारा जिल्ह्यांना जोडणाऱ्या संपूर्ण मार्गावर नाकाबंदी करण्यात आली आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 हे गोंदिया व भंडारा या दोन्ही जिल्ह्यांना जोडण्याचे काम करते. अशात पोलिसांचा सध्या मुख्य मार्गावर कडक बंदोबस्त असल्याने संपूर्ण प्रवास करणाऱ्या लोकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. अशात मुख्य मार्गाने पोलीस पहारा देत असल्याने आता भंडारा जिल्ह्यातील पायी प्रवास करणारे नागरिक ग्रामीण भागातील मार्गाने जिल्हा ओलांडण्याचा प्रयत्न करीत आहेत. भंडारा जिल्ह्यातील दाखल होणारे काम करणारे मजूर वर्ग गोंदिया जिल्ह्याच्या सीमेवर स्वतः भंडारा पोलीस पोलीस वाहनाने सोडत असल्याचे चित्र आहे. त्यासाठी मजूर वर्गातील नागरिक भंडारा जिल्हा ओलांडून गोंदिया जिल्ह्यात प्रवेश करू नये यासाठी गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्या कडक सूचना पोलीस विभागाला आहेत. अशात देवरी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांनी गोंदिया व भंडारा जिल्ह्याच्या सीमेवरील प्रत्येक गावात 17 एप्रिल 2020 रोजी ठिकठिकाणी नाकाबंदी केली आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम कोकणा, पिपरी, परसोडी, सौंदड, श्रीरामनगर, बोपाबोडी, माऊलीसह अन्य गावात रात्री उशिरापर्यंत भेट देऊन पोलिसांचा बंदोबस्त कडक केला आहे. स्थानिक गावातील सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष यांना घेऊन ग्रामसुरक्षा दल समितीची स्थापना करावी यासाठी माहिती दिली व प्रत्येकी ग्रामसुरक्षा दलामध्ये 10 लोकांचा समावेश करावा अशा सूचनाही दिल्या आहेत. संकटाच्या वेळी पोलीस विभागाला गावकऱ्यांनी मदत करून सहकार्य करावे असे भेटीदरम्यान सांगितले. ग्राम बोपाबोडी व ग्राम श्रीरामनगर येथील सरपंचांना भेटून सविस्तर माहिती दिली व भंडारा जिल्ह्यातील येणाऱ्या लोकांना गोंदिया जिल्ह्यात प्रवेश देऊ नका असे स्पष्ट आदेश दिले. कोरोना विषाणूच्या महामारीच्या काळात बाहेरील जिल्ह्यातील नागरिक आपल्या जिल्ह्यात प्रवेश झाल्याने संक्रमण वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी गोंदिया जिल्ह्यातील पोलीस प्रशासन अहोरात्र काम करीत आहेत. त्यासाठी स्थानिक नागरिकांनी सुद्धा पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले यांनी नागरिकांना केलं आहे.